नमस्कार नमस्कार नमस्कार. वीकली कट्ट्यामध्ये तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. टीम इंडियाचा ब्रेक संपलेला आहे. स्पोर्ट्स कट्टाने मात्र कधीही ब्रेक घेतलेला नव्हता. आम्ही सातत्याने तुमच्या समोर येतोय आणि आम्ही मेंबरशिप प्लॅटफॉर्म सुरू करून आतल्या गोटातल्या बातम्या आणि काही खास खबरा हे मेंबर्स ओनली प्लॅटफॉर्मसाठी सुद्धा चालू केलेलं आहे. तर तुम्ही आतापर्यंत ते बघितलं नसेल तर होमपेजला या युट्यूबच्या किंवा Facebook च्या जॉईन आयकॉनवरती क्लिक करा आणि माहिती घ्या. हे पूर्णपणे ऐच्छिक आहे. आजच्या वीकली कट्ट्याची सुरुवात टीम इंडियाच्या ब्रेक नंतरच्या पहिल्या Bangladesh विरुद्धच्या सिरीजच्या बाबतीने करतोय आपण. amol karhadkar द हिंदूचे पत्रकार आपल्या बरोबर आहेत. अमोल, 39-40 दिवसांची सुट्टी संपलेली आहे. चेन्नईमध्ये टीम इंडियाचा सराव चालू आहे. विराट कोहली लंडनहून आलेला आहे परत मायदेशात. तर आपण मला वाटतं पॉइंटर्स वरती बोलूया या सिरीजच्या. तुला काय वाटतं?
येस, काहीच हरकत नाही.
तर आता आपला 10 टेस्ट मॅचेसचा मोसम चालू होतोय. पुढच्या 4 महिन्यात आपण 10 टेस्ट मॅच खेळणार आहोत. 2 Bangladesh विरुद्ध, 3 न्यूझीलंड विरुद्ध आणि 5 ऑस्ट्रेलिया विरुद्ध ऑस्ट्रेलियामध्ये. त्याच्यामुळे Bangladesh विरुद्धची सिरीज आधी जर का आपण बघितलं असतं तर ती सराव सामने म्हणून आपण बघत होतो. पण Bangladesh ने पाकिस्तानला हरवलेलं आहे पाकिस्तानमध्ये जाऊन 2-0. त्याच्यामुळे एका सिरीजला एकदम लाईमलाईट मध्ये आलेली आहे सिरीज. तर अमोल, 10 टेस्ट मॅचेसची सिरीज आहे. विराट कोहली, रोहित शर्मा, अश्विन, जडेजा या चौघांना पण कदाचित शेवटचं बघू भारतात खेळताना टेस्ट मॅचेस मध्ये.
हा प्रश्न ऐकला ना की मला एकदम फ्लॅशबॅकमध्ये गेल्यासारखं होतं. ते म्हणजे उदाहरणार्थ 2005 साली मी पुण्यातून मुंबईत काम करायला आलो, 2 वर्ष पुण्यात काम करून, आणि तेव्हा श्रीलंकेविरुद्धची टेस्ट सिरीज होती भारतात. आणि तेव्हा मी जेव्हा तेव्हा ज्या वृत्तपत्रात काम करायचो, हिंदुस्तान टाइम्स, त्याच्या पहिल्या टेस्ट मॅचच्या आधी मेन हेडलाईन होती स्पोर्ट्स पेजची, तेव्हाच्या आमच्या बिग बॉसने लिहिलेली, की VVS लक्ष्मणसाठी शेवटची मालिका ठरणार. आणि तेव्हापासून 2010 साली अखेर VVS Laxman थांबेपर्यंत दरवर्षी प्रत्येक मालिकेच्या वेळेस हाच प्रश्न असायचा. पण यावेळेस तुझा प्रश्न थोडासा जास्त संयुक्तिक का आहे? रादर चौघांच्या बाबतीत मला ही खात्री नाहीये. दोन दोनचे दोन ग्रुप्स करूया आपण, 2 स्पिनर्स, रादर स्पिन ऑलराऊंडर्स आणि 2 बॅटर्स, टॉप ऑर्डर बॅटर. तर त्याच्या बाबतीत मला असं वाटतं की रोहित आणि विराट कोहली यांची बॅटिंग यांच्यावर जास्त प्रेशर असतो. कारण ती 2019 ते 22 जो कोहलीचा अत्यंत मिडिओकर पॅच होता ना, अत्यंत मिडिओकर पॅच, तेव्हा चालून गेलं.
हे मान्य करायलाच पाहिजे.
कारण काय तेव्हा चालून गेलं कारण तेव्हा संघ जिंकत होता. ओके, आता कसं आहे, या 5 टेस्ट मॅचेस नंतर पुढच्या 5 टेस्ट मॅचेस आहेत ऑस्ट्रेलियात. जर भारत मागच्या 2 वेळची पुनरावृत्ती करू शकला नाही आणि मालिका जर हातातून निसटली तर तुम्ही परफॉर्मन्स दाखवू शकणार नाही. म्हणून रोहित आणि विराटवर प्रेशर जास्त आहे. जाडेजा आणि अश्विनच्या बाबतीत या 5 मॅच मध्ये मिळून दोघं जण 50 विकेट्स नक्की शेअर करणार, प्रोव्हाइडेड ते 5 मॅचेस दोघे जण खेळले. कारण काय आत्ता प्रश्न तोही आहे, 4 पैकी कोण तिघ जण खेळणार, त्याच्याबद्दल नंतर बोलू. आणि ऑस्ट्रेलियामध्ये दोघांपैकी एकच खेळणारे खेळला तर, त्याच्यामुळे हे दोघं जण इंग्लंडपर्यंत राहतील याची मला खात्री आहे. आणि जर दोघांच्या शरीराने साथ दिली, त्याच्यात अश्विनपेक्षा जाडेजाला ऍडव्हान्टेज जास्त.
इंग्लंडपर्यंत राहतील म्हणजे मला कळलं नाही, ऑस्ट्रेलियाबद्दल?
2025 ला इंग्लंडमध्ये 5 सिरीज आहेत ना, 5 टेस्ट मॅच.
अच्छा, त्या 5 टेस्ट मॅच बद्दल, त्याच्याबद्दल बोलतोयस तू.
हो, मला ऑनेस्टली वाटत नाही की या चौघांपैकी कोणाचेही शेवटचा होम सीझन ठरेल, to put it bluntly.
ओके.
Okay, हे चौघ जण नक्की नाही वाटत, पण
असं नाही वाटत कोणाचाही. मला वैयक्तिक असं वाटतं की अश्विनच्या बाबतीमध्ये त्याचा फिटनेस आणि म्हणजे अर्थात you never say never, पण अश्विन आणि रोहित शर्मा हे दोघं जण वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिपच्या, म्हणजे असं याच्यात गृहीत धरतोय मी की इंडिया वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिपच्या फायनलला क्वालिफाय होईल, त्याच्या पुढे अश्विन आणि रोहित कंटिन्यू करतील याच्याबद्दल मला थोडी शंका वाटते.
मला या चौघांपैकी कोणालाही, विशेषतः टेस्ट मॅचेसमध्ये जोपर्यंत कामगिरीत प्रचंड घसरण होत नाही किंवा संघ व्यवस्थापनाबरोबर त्यांचे एवढे चांगले संबंध होतात की दोघांपैकी एकाला जायची वेळ येते, ही एक्स्ट्रीम परिस्थिती उद्भवली नाही तर मला वाटत नाही यांच्यापैकी कोणी जाईल. ओके, कारण काय यांना स्वतःच्या शरीराची काळजी कशी घ्यायची आहे टेस्ट मॅचेससाठी ते गणित जमलंय. आणि इन्क्रीजिंगली आता या तिघांपैकी कोणीही 3 फॉर्मॅटचा प्लेअर नाही इंटरनॅशनल cricket, विराट सुद्धा नाही आहे आता.
बरोबर. हो.
त्याच्यामुळे अश्विन एक फॉर्मॅट खेळतो, जाडेजा 2 फॉर्मॅट खेळतो आणि हे दोघं जण 2 फॉर्मॅट खेळतात. त्यामुळे मला वाटत नाही की चौघांपैकी कोणाचाही शेवटचा हंगाम नक्की ठरेल हा घरी खेळण्याचा. पण जसं तू म्हणलास, जर शरीराने साथ देणं अचानक बंद केलं, ज्याची शक्यता जास्त अश्विनच्या बाबतीत आहे, तरच फक्त मला दुरान्वये शक्यता वाटते. पण मला आत्ता असं वाटतंय की याच्यामुळे शेवटचा अध्याय सुरू झाला या चौघांचा, असं म्हणणं जास्त प्रस्तुत ठरेल.
दुसरं, ज्याचा आयुष्याचा नवीन अध्याय सुरू झाला त्या अपघातानंतर, रिषभ पंत, म्हणजे त्याचा अध्याय संपलाय का काय अशी भीती वाटत होती सगळ्यांनाच, पण त्यांनी कमबॅक केलेला आहे आणि पुढच्या 10 टेस्ट मॅचेस हा नवीन कॅप्टनसाठी तो दावेदार आहे, या लेवलपर्यंत आहे. आणि टेस्ट मॅच मध्ये त्यांनी जो इम्पॅक्ट, म्हणजे हा इम्पॅक्ट हा शब्द रिषभ पंतसाठी टेस्ट मॅच मध्ये impact is equal to Rishabh Pant अशी आतापर्यंतची त्याची कामगिरी आहे. तर तो टेस्ट मॅचेस मध्ये कमबॅक करतोय आणि म्हणजे त्याच्या टेस्ट मॅचेसचा मी, त्याच्या टेस्ट मॅच cricket चा मी भयंकर मोठा फॅन आहे. तुला काय वाटतं, तू कसं बघतोयस त्याच्या टेस्ट मॅच कमबॅक कडे?
मला खूप क्युरिओसिटी आहे की तो पुढचे 5 आठवडे विशेषतः, कारण की ऑस्ट्रेलियात कसं आहे, ऑस्ट्रेलियात थोडंसं स्पेस आउट. इथे भारतातही एक फायदा झालाय की त्या दिवाळीच्या टेस्ट मॅचेसमुळे म्हणजे मधल्या काळात Bangladesh विरुद्ध T20 Rishabh पंतने खेळून नाही, जेणेकरून तो या 5ही टेस्ट मॅचेस खेळून त्याचं शरीर नक्की, ती टेस्ट मॅच मध्ये ना 4 किंवा 5 दिवस जेवढे दिवस मॅच चालेल ना तेवढे दिवस रोज उभं राहून मैदानावर येणं, 7 तास मैदानावर काढणं, हे याच्यानंतर बॉडी कशी रिॲक्ट करते हे आपल्याला माहिती नाही. आणि राहता राहिला प्रश्न इम्पॅक्टचा भारतीय cricket ला, मला आत्ता वाटत नाही की पुढच्या कर्णधारासाठी ही रेस आहे, कारण काय
नाही, पुढचा कर्णधार म्हणजे मी म्हणजे कंटेंडर वाईज आणि जागा फिक्स टेस्ट मॅच मध्ये असण्याच्या दृष्टीने मी म्हंटल, कॅप्टन्सी हे आत्ता आपण बाजूला ठेवलं तरी इम्पॅक्टच्या दृष्टीने मी म्हणाल.
हो, आणि दुसरी गोष्ट जसं आधी पण आपलं बोलून झालंय की रिषभ पंतचं कसोटी संघाचं महत्व तो असताना जेवढं अधोरेखित झालं नाही तेवढं तो नसताना झालं. तो नसताना त्याचा अपघात झाल्यापासून आतापर्यंत भारताने 14 टेस्ट मॅचेस खेळल्या, 4 विकेट किपर्स ट्राय आउट केले गेले, 4. ओके, त्यातला KS भरत निम्म्या खेळला 7 आणि KL Rahul, Ishan Kishan, Dhruv Jurel मिळून उरलेल्या 7 खेळले. पण त्यातला कोणीही इम्पॅक्टच्या बाबतीत दोन्ही विकेटच्या मागे, म्हणजे फक्त स्टंप माईकसाठी नसतं ते, ओके, मैदानावर जे नाणं बजावलं जातं त्याच्यावर अवलंबून असतं. तर विकेटच्या मागे काय करतो, फील्ड सेटिंगच्या दृष्टीने काय मदत करतो आणि बॅटिंग मध्ये काय करतो, म्हणजे एक हाती सामना फिरवायची जर ॲबिलिटी या टेस्ट लाईनअप मध्ये बॅटिंग मध्ये टॉप 6 मध्ये कोणाकडे आहे तर त्याच्यात पहिलं नाव रिषभ पंत आहे, ना रोहितचं आहे ना विराटचं आहे. ओके, त्याच्यामुळे रिषभ पंतचं महत्व हे अधोरेखित झालेलं आहे गेल्या 21 महिन्यात. जर त्यांना या 5 आठवड्यात त्यांनी पुन्हा एकदा सिद्ध केलं की तो पूर्णपणे फिट आहे टेस्ट मॅचेससाठी, दोन्ही रोल्ससाठी, तर ऑस्ट्रेलियामध्ये भारताने हॅट्रिक साधायची शक्यता वाढते. आणि जसं तू म्हणलास लॉंग टर्म मध्ये परत, कारण का या 2 वर्षात रिषभ पंतचं नाव, म्हणूनच मी म्हणलं कॅप्टन्सी आत्ता लांब रस्ता आहे. त्याच्या आधी तेव्हाचे सिलेक्टर ज्यांची हकालपट्टी झाली चीफ सिलेक्टर, त्यांनी सांगितलं होतं की आम्ही रिषभ पंत आणि KL Rahul दोघांकडे पुढचा कॅप्टन म्हणून बघतोय, पण त्या दोघांची संघातली जागा डळमळीत आहे आता. त्याच्यामुळे वेळ आहे त्याला. आणि रोहित मला तरी वाटत नाही अजून 2 वर्ष कुठे जातोय, त्याच्यामुळे टेस्ट मॅचचा कॅप्टन हा आत्ता प्रश्न नाहीये, पण तो कधी ना कधीतरी उद्भवणार आणि तेव्हा रिषभ पंत नक्की प्रमुख दावेदार म्हणून समोर यावा अशी इच्छा आहे माझी.
त्याच्यानंतर आपण तिसऱ्या मुद्द्यावरती येऊया, ते म्हणजे आपले नवीन कोच ज्यांची पहिली टेस्ट असाइनमेंट आहे. म्हणजे गौतम गंभीरनी कोच म्हणून IPL मध्ये कोचिंग केलेलं असलं, तो काही IPL टीमचा मेंटर असला, हे सगळं असलं तरी तो कुठल्याही रणजी टीमचा कोच नव्हता. तो दिल्लीचा कॅप्टन होता जेव्हा दिल्लीनी रणजी जिंकली होती तेव्हा, आणि रादर त्याच्यात त्याचा मोठा वाटा होता. जुनी गोष्ट आहे, व्हेरी शुअर की तू कव्हर केलं असेल. फायनल वानखेडेलाच झाली होती असं मला वाटतं, जर का मला नीट आठवत असेल तर. सेकंड इनिंग मध्ये गंभीरची सेंचुरी होती. पण त्यांनी कोच म्हणून टेस्ट मॅचेस मध्ये कोचिंग केलेलं नाही. प्लेअर म्हणून तो ग्रेटच होता, म्हणजे तिन्ही फॉर्मॅटमध्ये तो काही प्रश्नच नाहीये. पण तू गंभीरकडे टेस्टचा हे म्हणून कसं बघतोस? कारण म्हणजे याच्यात बरीच समीकरण आहेत ना, म्हणजे भारतातल्या याच्यामध्ये कुलदीप यादव बरोबर कोणी खेळायचं, कारण कुलदीप खेळणारे जवळजवळ निश्चित आहे. Bangladesh विरुद्धची मॅच आहे, Bangladesh स्पिन तुलनेने चांगलं खेळतं, तर 2 फास्ट बॉलर खेळवायचे का 3 फास्ट बॉलर खेळवायचे, पिचेस कशा बनवून घ्यायच्या क्युरेटरकडनं, ही बरीच समीकरणं टेस्ट मॅच मध्ये येतात. तर आणि त्याच्याबरोबरची जे आहेत मॉर्ने मॉर्कल, टेंडश काटे, म्हणजे मॉर्ने मॉर्कल टेस्ट मॅचेस खेळलाय पण अभिषेक नायर नाही खेळलाय, टेंडश काटे नाही खेळलाय, तर कसं बघतोस तू या सगळ्या गणितांकडे?
ओके, तू आता सपोर्ट स्टाफची नावं घेतलीस, त्यामुळे मी एक जास्त अनसॉलिसिटेड किंवा न मागितलेली माहिती द्यायचा प्रकार करतो सुरुवातीला, की बऱ्याच लोकांना प्रश्न पडतो की काय सपोर्ट स्टाफ निवडलाय गंभीर. ओके, सगळे माझे होयबाज तर निवडले. तर साधा विचार करा, गंभीरला कोचिंग एक्सपिरियन्स खूप लिमिटेड आहे. अल्टिमेटली जेव्हा तुम्हाला तुमच्या करिअरमधली सर्वात मोठी कोचिंग असाइनमेंट मिळते तेव्हा तुम्ही ज्यांच्याबरोबर काम केले आणि ज्यांच्यावर विश्वास आहे, राहुल द्रविडनी तेच केलं, रवी शास्त्रींनी तेच केलं, ग्रेग चॅपलनी तेच केलं होतं, त्यांनी इयन फ्रेझरला आणलं, इयन फ्रेझरचं नाव भारतात कोणी ऐकलं नव्हतं, बरोबर? सगळेजण तेच करतात, त्यांच्या विश्वासातले कंपू ते तयार करतात सपोर्ट स्टाफमध्ये. आणि गंभीरचा कोचिंग एक्सपिरियन्स खूप लिमिटेड आहे, त्याच्यामुळे त्यांनी आतापर्यंत गेल्या 3 वर्षात IPL मध्येच काम केलंय. त्या IPL मध्येच ज्यांच्याबरोबर त्याचा कम्फर्ट लेवल जास्त आहे त्यातली लोकं त्यांनी निवडली, ते तयार झाले, त्यामुळे ते आले. एवढी साधी गोष्ट आहे. पण जे IPL मध्ये साध्य केलंय ते आता टेस्ट मॅच मध्ये तू म्हणल्याप्रमाणे आदित्य, ते नक्की कसं साध्य करणार? आणि तू जे मुद्दे मांडलेस त्याच्यात फक्त एक मुद्दा मला ऍड करायचा आहे की या सगळ्यात म्हणजे प्लेअर मॅनेजमेंट, मॅन मॅनेजमेंट करणं हा कळीचा मुद्दा आहे टेस्ट मॅचेसमध्ये कोचिंगसाठी. कारण काय, जसं तू प्रत्येक जो जो मुद्दा मांडलास ना, स्ट्रॅटेजी करताना बॉलर्स मीटिंग, बॅटर्स मीटिंग मध्ये बसून खोडून न काढता स्वतःला वाटतंय ते त्यांच्यापर्यंत बिंबवण्याचा प्रयत्न करणे, किंवा जर सोडून द्यायचं असेल तुम्ही तुमचं ठरवा, मी तुमच्या बरोबर आहे, यालाही अल्टिमेटली पीपल स्किल्सच म्हणतात. सेम गोष्ट पिचेस तयार करून घेणे, क्युरेटर्सना हात खांद्यावर टाकून हळूच बाजूला घेऊन तुमचं काम.
त्या बाबतीत राहुल द्रविडचा हात कोणीच धरू शकत नाही, राईट?
बरोबर, बरोबर.
हा हा.
आणि म्हणजे मला ह्याच्यात एक किस्सा आठवतो क्युरेटर्सच्या बाबतीत, की हा मुद्दा भारतात हा महत्वाचा असतो. महेंद्रसिंग धोनीनी म्हणजे ती जी अनिल कुंबळेची अंगावर शेकलेली टेस्ट सिरीज होती ना दक्षिण आफ्रिकेवाली, ओके, ज्याच्यात ओके, तर ती अनिल कुंबळेची कर्णधार म्हणून भारतातली पहिली टेस्ट मॅच होती. तिसरी टेस्ट मॅच तो खेळला नाही त्याच्या खांद्याच्या दुखापतीमुळे, धोनी पहिल्यांदा लीड केलं त्यांनी राईट.
धोनी कॅप्टन.
पण त्या सुरुवातीला जी गडबड झाली, चेन्नईमध्ये फ्लॅट ट्रॅक मिळाला, अहमदाबादमध्ये ग्रीन टॉप होता, ग्रीन टॉप नव्हता पण ग्रीन टिंज होती पिचवर.
ते पहिला सेशन एक्सप्लॉइट झाला, पहिल्या सेशनला एक्सप्लॉइट केलं त्यांनी. हा.
तर त्याचं मुख्य कारण असं होतं की जे क्युरेटर होते धीरज परसाना, जे भारतासाठी खेळलेले, त्यांनी सांगितलं ती टेस्ट मॅच भारताच्या इतिहासात एप्रिल महिन्यात झालेली भारतातली पहिली टेस्ट मॅच होती. एप्रिल महिन्यात अहमदाबादमधल्या उन्हात पिच क्रम्बल होतं, तर ते पिच 5 दिवस लास्ट करण्यासाठी ते म्हणले मला ग्रीन टिंज ठेवण्याशिवाय पर्याय नाहीये. आणि त्यांचं आणि अनिल कुंबळेचं भांडण झालं. त्याच्यानंतर अनिल कुंबळेला काही वरिष्ठ पत्रकारांनी सांगितलं होतं की तू अझूम केलंस ना की तुला हवं ते मिळेल, तू स्पेल आउट केलंस का? वेळ म्हणजे 8 दिवस आधी तू जर क्युरेटरला कॉल करून सांगितलं असतंस की जमलं तर मला हे द्या, तर तो म्हणला सांगायची काय गरज, तर सांगायची काय गरज सगळ्यांना समजतं असं नसतं.
<laughs>
तिथे स्वतःचा इगो बाजूला ठेवून की आता मी कर्णधार किंवा प्रशिक्षक आहे ना, तर मला संघाचा विचार करायचा आहे, त्याच्यामुळे म्हणजे तुमच्या कामात ढवळाढवळ करत नाहीये, पण बघा शक्यतो जमलं तर घ्या थोडंसं सांभाळून, एवढं सांगितलं ना की आपोआप मिळतं. तर त्याच्याकरता तो स्वतःचा इगो बाजूला ठेवून गंभीर एक पायरी खाली उतरून या सगळ्या गोष्टींचा विचार करू शकतो का, हे आपल्याला येणाऱ्या 6 आठवड्यात विशेषतः कळेल.
बरोबर बरोबर. तर आता एक भारताच्या बाबतीत अजून एक मुद्दा घेऊया आणि Bangladesh च्या टीमवरती येऊया, तो शेवटचा मुद्दा असेल. पण तुला काय वाटतं की सरफराज खान, के.एल. राहुल याच्यामध्ये 5व्या नंबरसाठी स्पर्धाच नाही ना, डिस्कशन नाही ना, के.एल. राहुलच खेळतोय ना 5 नंबरला?
पहिल्या टेस्ट मॅच मध्ये येस, रादर पहिल्या 2 टेस्ट मॅचेससाठी डिस्कशन होईल असं मला वाटत नाही, पण जर के.एल. राहुल गडबडला तर मात्र नक्की उरलेल्या 3 टेस्ट मॅच मध्ये संधी मिळू शकते सरफराजला. पण जरी सरफराजला संधी मिळाली या 5 टेस्ट मॅचेसमध्ये आणि त्यांनी त्याचं जरी सोनं केलं, त्यांनी त्याचं नाणं खणखणीत बजावलं, तरी ऑस्ट्रेलियामध्ये पहिल्या टेस्ट मॅचला जर या दोघांपैकीच एक ऑप्शन असेल तर तो अर्थात KL Rahul.
आणि आपण आपल्या शेजाऱ्यांकडे येऊया. Bangladesh तर भरपूर वर्षांनी भारतात टेस्ट मॅच खेळतायत. म्हणजे त्यांच्या पत्रकारांच्या दृष्टीने तर आता ही नवीन ॲशेस किंवा नवीन बॉर्डर गावस्कर ट्रॉफी अशा पद्धतीने होते, कारण ते Pakistan सारख्या बलाढ्य टीमला हरवून आता भारतात आलेले आहेत. पण एकूण Bangladesh टीममध्ये काही तुला सुधारणा किंवा वर्षानुवर्ष आपण त्यांना ट्रॅक करतोय, काही सुधारणा दिसते? कारण आत्ताही म्हणजे मुश्तफिर रहीम आणि शाकिबुल हसन आहेतच त्यांचे.
बरोबर, म्हणजे रोहित आणि विराटपेक्षा जास्त काळ आंतरराष्ट्रीय cricket खेळणारे खेळाडू Bangladesh च्या संघात आहेत आणि तरीही आपण त्यांना त्यांच्या रिसेंट फॉर्मच्या बेसिसवर देखील आपण त्यांना म्हणतोय की जर त्यांनी थोडंसं कॉम्पिटेटिव्ह राहिले ना तर सिरीजमध्ये थोडी तरी रंगत येईल, अशी अवस्था आहे. ओके, जी फॅक्ट आहे.
नशीब.
Bangladesh जर संघ म्हणून खेळला तरच होईल, कारण काय Bangladesh परत तसंच आहे, टिपिकल म्हणजे भारताने जे गेल्या दशकभरात किंबहुना त्याची सुरुवात ग्रेग चॅपलच्या काळात झाली, कॉन्ट्रोवर्शियल स्टेटमेंट आहे पण खरं आहे की ग्रेग चॅपलच्या काळात संघाने संघ म्हणून खेळणं आवश्यक आहे हे बिंबवण्यास सुरुवात झाली. इंडिव्हिज्युअल्सपेक्षा संघ महत्वाचा, आणि ते प्रत्येक वर्षागणिक वाढत गेलं. ओके, त्याच्यामुळे आत्ता भारतात तसं नाहीये, पण इतर जे सबकॉन्टिनेंटल टीम्स आपण बघतोय त्या वैयक्तिक कामगिरीवर समाधानी आणि अभिमानी राहतात. ओके, म्हणजे उदाहरणार्थ मागच्या वर्षी वर्ल्ड कपमध्येच महमुदुल्ला नाही सॉरी एशिया कपमध्ये महमुदुल्लानी एका अत्यंत भारताविरुद्धच मानहानीकारक पराभव पत्करल्यानंतरही शेवटी शेवटी त्यांनी 100 केली आणि असं सेलिब्रेशन केलं, कारण काय त्याची जागा धोक्यात होती, त्याला आधी ड्रॉप केलं होतं. पण तू संघासाठी खेळत नाहीयेस, तू स्वतःसाठी खेळ, जे आपण भारतीय cricket मध्ये 90s मध्ये बघा. त्याच्यामुळे जर Bangladesh मधले जे 6 टॉप प्लेयर्स आहेत ना ते एकमेकांसाठी खेळले तर ते कदाचित भारताला प्रश्नचिन्ह भारतापुढे आणू शकतील. पण सामने मालिकेच्या निकालाबद्दल मला काही विशेष शंका वगैरे घेण्याचं कारण नाहीये. पण जे आत्ता तू म्हणलास Bangladesh चा रिसेंट रिसर्जन्स, त्यांच्या ज्या 8 अवे विन्स आहेत त्यातल्या 4 गेल्या 3 वर्षात आहेत, त्यातल्या 2 गेल्या 3 आठवड्यात आहेत. तर त्याच्यानंतर ते इथे येऊन खरंच ते पुनरावृत्ती नाही म्हणत, पण ऍटलिस्ट त्यांनी एक शिडीवर एक पायरी तरी ते वर गेलेत हे ते दाखवून दिलं तर त्यांच्या दृष्टीने चांगली गोष्ट आहे असं मला वाटतं. आणि एकंदरीतच टेस्ट cricket च्या आर्डंट फॅन्ससाठी की येस टेस्ट cricket जगणार.
कारण त्यांचा जो नाहिद राणा फास्ट बॉलर आहे, त्यांनी Pakistan विरुद्ध चांगली कामगिरी केली होती, पण तोही आता त्याचाही आता कस लागणार आहे, कारण Bangladesh मध्ये प्रत्येक नवीन प्लेयर्सच्या बाबतीत उत्साह असतो. पण मला असं वाटतं की नजमुल हुसेन शांतो जो त्यांचा कॅप्टन आहे, बऱ्यापैकी बरेच दिवस तो कॅप्टन म्हणून टिकलाय आणि ते पण जरा Bangladesh साठी नवीनच आहे, म्हणजे फार भांडणं होतात त्यांच्या इकडे विचित्र विचित्र. आणि आता त्यांच्याकडे बहुतेक तक्रार करायला कोणी शिल्लक पण राहिलेलं नाही की वरती जाऊन बाबा कुठे काही तक्रार करतील आणि मग चेंज होईल वगैरे, अशी बरीच वेगवेगळी गडबड आहे तिकडे. त्याच्यामुळे पण कॅप्टन म्हणून तू त्याच्या कामगिरीकडे तुलनेने कसं बघशील? म्हणजे माझ्या दृष्टीने त्यांनी चांगलं केलंय.
शंतोत्क्रांतो असं वाटतं मला त्याच्याकडे, की Bangladesh चा कर्णधार कोण हा पहिला प्रश्न पडतो.
<laughs>
मग शांतो हे काय, ओके, आणि मग त्यांनी तर काय केलंय बॅटिंगनी, काहीच नाही, पण अहो संघ चालवतोय ना तो चांगला, ते महत्वाचं आहे. ओके, तर त्याच्यानंतर आता पुढची स्टेप आहे की संघ चांगला करायला लागलाय, आता त्याला संघाचा पूर्ण रिस्पेक्ट आणि पूर्ण कमांड घ्यायची असेल, कारण काय सिनियर्स खूप आहेत संघात, प्रत्येक फॉर्मॅटमध्ये सिनियर्स खूप आहेत त्याच्यापेक्षा, त्याच्यामुळे आता त्याला बॅटिंगमध्ये कन्सिस्टंटली परफॉर्म करणं गरजेचं आहे. तर मग ती खरंच ते क्रांतोच क्रांती होईल असं आपण म्हणू शकतो.
नक्कीच. बाकी काही तुला ऍड करायचंय?
नाही, मला फक्त एकच फक्त गोष्ट की ज्याच्यानंतर कदाचित त्याच्याबद्दल पुढच्या आठवड्यात आपण बोललो तर जास्त बोलू शकू, की कानपूरमध्ये अजूनही सिक्युरिटी थ्रेट आहे. कानपूरमधल्या कमिशनरनी सांगितलेलं आहे की जरी काही राईट विंग ऑर्गनायझेशन्सनी Bangladesh ला भारतात येण्याबद्दल विरोध दर्शवलाय, तरी आम्ही पूर्ण सुरक्षा व्यवस्था देऊ आणि त्यामुळे कुठल्याही अर्थाने आम्ही मॅच सुरळीतपणे पार पडेल याच्या बाबतीत शंका घेऊ नका. कारण का त्याच्यावर काही क्षेत्रांमध्ये कुजबूज सुरू झाली होती की या थ्रेटमुळे आणि 3 राज्यांमध्ये निवडणुका येत आहेत, या सगळ्या गोष्टी भारतासारख्या देशात इग्नोर करून चालत नाहीत, त्याच्यामुळे मॅच हलवणार का, तर मॅच हलणार नाहीये, मॅच कानपूरमध्येच होणार आहे. आणि आपण होप करू स्पोर्ट्स फॅन्स म्हणून की काहीतरी विपरीत घडणार नाही आणि शक्यता कमी आहे, पण ते काय एक मूर्खपणा लागतो या सगळ्या गोष्टींसाठी. पण आत्ता तरी सामना कानपूरमध्येच होणार आहे आणि थोडीशी बिट्टी धरायची आवश्यक.
ठीक आहे, धन्यवाद अमोल या सगळ्या माहितीबद्दल. तर आत्ता इंडिया Bangladesh या प्रिव्ह्यू, कारण आपण एवढे दिवसांनी खेळतोय म्हणून आपण एवढा या अख्ख्या आपण टेस्ट सिरीजचा प्रिव्ह्यू केला. त्याच्यानंतर या शनिवारी म्हणजे जेव्हा आपला गेस्ट एपिसोड असतो तेव्हाही एक खास एपिसोड आपल्या समोर येणार आहे, कारण तो डॉटर्स डे आहे. त्यासाठी एक स्पेशल गेस्ट आपल्या समोर येणार आहेत. ते कोण येणार आहेत हे जरा आत्ता मी गुलदस्त्यात ठेवतो, पण त्याचीही तुम्ही नक्की वाट बघा. हा एपिसोड कसा वाटला, इंडिया Bangladesh च्या विरुद्धच्या सिरीजसाठी काही मुद्दे आमच्याकडनं मिस झाले का, तर ते मला कमेंट्समध्ये कळवा. आत्ता मात्र आम्ही थांबतो, तुम्ही मात्र ऐकत राहा
बघत राहा.
आणि आमची वाट पाहत राहा.
पहा.
धन्यवाद.